शांताराम भाऊ, आता आपल्या पेरण्या झाल्या म्हटलं न कापसाची लागवडही झाली, आता आपल्याला पार्टी करायची आहे म्हटलं. ठीक आहे ना सरपंच साहेब, करून टाकू म्हणलं पार्टी. पण पार्टी करायची कायची हा ते सांगा ना पहिलं. साध्या जेवणाची पार्टी करायची का मटणाची चिकनची पार्टी करायची, तुम्ही सांगा पहिलं. शांताराम भाऊ, आता साधं जेवण म्हणलं दररोजच करणं आहे म्हणलं घरी. वरण भात, वांग्याची भाजी, पोळी आहे म्हणलं हे दररोजच आहे घरी. काही म्हणलं हटके करू म्हणलं थोडंसं चिकनची पार्टी किंवा मटणाची पार्टी या असं करून टाकू. काय म्हणलं ते साधं जेवण फाधं जेवण. हो का शांताराम भाऊ, मग आम्ही काय म्हणलं ते साधं जेवण खाण्यापेक्षा म्हणलं मटण किंवा चिकनच खाऊ. सरपंच साहेब करून टाकू पार्टी, पण पार्टी करायची कोणाकडून? मायाकडून करायची का तुमच्याकडून करायची का देवलाल भाऊकडून करायची म्हणलं पार्टी, ते क्लिअर करावं लागेल ना पहिलं. शांताराम भाऊ, आता कसं आहे म्हणलं हा आता खूप दिवसाची पार्टी म्हणलं तुम्ही दिली नाही आहे, म्हणून म्हणतो भाऊ आम्ही तुझ्याकडून पार्टी झाली तर चांगलं राहील. हो शांताराम भाऊ, या वेळेस म्हणलं पार्टी तूच दे. ठीक आहे, मी देतो म्हणलं पार्टी. मग आहे त्याच्यात काय मोठी गोष्ट. पण पार्टी पाहिजे काय तुम्हाला, मटणाची पाहिजे का चिकनची पाहिजे, एवढं सांगून द्या फक्त. आता शांताराम भाऊ घेणं म्हणलं कोणती पार्टी, चिकनची घे नाही तर मटनची घे. हा काही नाही होत म्हणलं, मटन खाल्लं तरी चालते आणि चिकन खाल्लं तरी चालते. मग आता कसं, आता चिकन खायचं आहे किंवा मटन खायचं आहे आपल्याला, तर आता घरी तर जमणार नाही. शांती पहिले शिवाय देते मटन ते चिकन खायसाठी हा, म्हणून म्हणतो आता आपल्याला बाहेरच जावं लागेल ते चिकन किंवा मटन खायसाठी. तर बाहेर चाल म्हणलं मग शांताराम भाऊ, हा घरीच केल्या पाहिजे जरुरी आहे का म्हणलं मटन पार्टी? हा बाहेर जाऊ ना. अगं आपण देवलाल भाऊ बाहेर म्हणलं कुठं, वावरामध्ये करू का पार्टी आपण मटणाची का बाहेर चालता म्हणलं हॉटेलवर? आता शांताराम भाऊ वावरात केली तरी पार्टीच आहे ना हॉटेलवर केली तरी पार्टीच आहे म्हटलं. कुठे खाल्लं तरी मटण खाणंच आहे ना. घे म्हणलं कुठे बी, वावरात घे नाही तर म्हणलं ते हॉटेलवर चाल. मी काम तो शांताराम भाऊ वावरात जर घेतलं तर आता म्हणलं पाण्या पावसाचा दिवस आहे, वावरात म्हणलं कसं आहे ते पाणी वाणी आला तर सगळं म्हणलं त्या पार्टीमधली म्हणलं ते आपलं सत्यानाश होऊन जाईल. त्याच्यापेक्षा म्हणलं हॉटेलवरच चाल. ठीक आहे, हॉटेलवर चाला मग. हा पण ते हॉटेलवरचं काय होते, चिकन के मटन का नाही ते बरोबर राहत नाही. ते आपल्यालाच म्हणलं स्वतःच म्हणलं ते मटन किंवा चिकन म्हणलं स्वतःच घेऊन जावं लागते ते हॉटेलवर. त्याला सांगा लागते का बा हे बनवून द्या म्हणून, आणि तिथचं चिकन काही बरोबर राहत नाही. कसं करतं म्हणलं शांताराम भाऊ, इकडूनच घेतं का म्हणलं दुकानावरून ते मटन 2 किलो आणि हॉटेलवर जाऊन म्हणलं बनवून घेऊ. मी काम तो शांताराम भाऊ देवलाल भाऊ, आता झुम्मरपाशी म्हणलं ते कोंबडे आहे का नाही कोंबडे, तर एक काम करू ना, ते मटण खाण्यापेक्षा म्हटलं अजून मटण घ्यायला त्या दुकानावर जा, त्याच्यापेक्षा म्हणलं आपल्या गावात त्या झुम्मरपाशी म्हणलं ते कोंबडे आहे का नाही त्याच्यातलेच म्हणलं 2 कोंबडे घेऊन घेऊ विकत आणि तेच घेऊन जाऊ म्हणलं हॉटेलवर, तो कापते बी ना बनवते बी. हा चिकनच खाऊ आज. तसंही जमते म्हणलं शांताराम भाऊ, त्या झुम्मरपाशी तर कोंबडी तर लय आहे, मग आम्ही त्याच्या म्हणले 2 कोंबडे घेऊन घेऊ म्हणलं विकत न तेच म्हणलं घेऊन जाऊ त्या हॉटेलवर न त्याचंच म्हणलं ते बनव बनव करून चिकनची पार्टी करून टाकू. हो सरपंच साहेब, काय म्हणता तुम्ही? तसं करू म्हणलं शांताराम भाऊ, त्या झुम्मर पाचेच म्हणलं 2 कोंबडे घेऊन जाऊ. हा ते गावरानीच कोंबडे आहे की नाही, नाही त्या हॉटेलवर जाऊन म्हणलं बनवून टाकून चिकन पार्टी करून टाकू. पण त्या झुम्मरच्या घरी म्हणलं कोंबडे आणायला जाईन कोण, कोंबडे आणायला मी नाही जात.
देवलाल भाऊ आहे ना? हो का देवलाल भाऊ, जाता का म्हणलं त्या झुम्मरच्या घरी दोन कोंबडे आणून घे न माझ्या नाव सांगून दे का बा शांताराम भाऊन कोंबडे सांगितले म्हणा दोन, न पैसे भावा नंतर देते म्हणून. हा असं सांगून दे, जाता का? अरे भाऊ शांताराम भाऊ, त्या झुमऱ्याच्या टकल्याच्या घरी मी काही जात नाही. माय मी मायवाला त्याचं काही पटत नाही. मी तर ते कोंबडे मागायला जाईन तो बिनफालतू मला भैसबाजी कर माझ्यासोबत, त्याच्यापेक्षा म्हणलं दुसऱ्याला पाठवून दे. आता कसं करायचं म्हटलं, सरपंच साहेबही नाही चालले म्हणलं कोंबडे आणायला त्या झुमऱ्याच्या घरी, न तू नाही जात म्हणलं देवलाल भाऊ कोंबडे आणायला, तरी पटत नाही म्हणतं त्याच्यासोबत. मग आता मी नाही जाऊ शकत म्हणलं, हा? शांतीशिवाय देते बा. त्याच्यापेक्षा एक काम करू सरपंच साहेब, तुम्ही एक काम करा, जबऱ्याला फोन लावून पहा तो कुठं आहे, हा त्याला बोलवा बरं माझ्या घरी, हा मी ना बोलवलं म्हणून सांगून द्या, बोला फोन लावा त्याला. ठीक आहे म्हणलं, जबऱ्या तर म्हणलं आपला माणूसच आहे, मग त्यालाच फोन लावून बोलून घेतो इथं. ठीक आहे सरपंच साहेब, लावा बरं फोन, लावा बरं, कुठं आहे तो पोट्ट, बोलवा त्याला इथं.
हा बोला हो सरपंच साहेब.
अबे कुठं आहे बे पोट्ट्या जबऱ्या, कुठं आहे म्हटलं तू?
त्या कुठं राहणार आहे मी? स्वर्गात तर असं नाही, जमिनीवरच आहे म्हणलं, गावातच आहे बसलो त्या. झुम्मर आहे, मी आहे, मारती आहे, एका झाडाखाली बसलो आहे म्हणलं आपल्या चौकातल्या. सांगा कोणतं काम आहे?
अबे लेका पोट्ट्या लेका जबऱ्या, काम की नंतर सांगतो म्हणलं तुले. पहिलं तू का नाही शांताराम भाऊच्या घरी ये, शांताराम भाऊन तुले बोलवलाय अर्जंट, एकटाच येतो म्हणलं, मारत्याले फारत्याले घेऊन येतो नको म्हणलं सोबत, हा एकटाच ये तू.
हा ठीक आहे ठीक आहे, येतो म्हणलं, 5 मिनिटात येतो. हा
हा, ये लवकर ये. का म्हणते हो सरपंच साहेब, लागला होता फोन, का म्हणते पोट्ट जबऱ्या, येतो म्हणते काय? हो, 5 मिनिटात येऊ राहिलाय म्हणते. त्या झाडाखाली बसले म्हणते ते झुम्मर मारतीन त्या जबऱ्या, त्याला म्हणलं एकटाच ये म्हणलं, लेकाले कोणाला आणलं नको म्हणलं त्या मारत्या फारत्याले की, तर येतो म्हणते, एकटाच येतो म्हणते 5 मिनिटात. ठीक आहे ना, येऊ द्या म्हणलं जबऱ्याले. हो सरपंच साहेब, ह्या पोट्याला फोन केला होता जबऱ्याले, अजून याचा काही पताच नाही म्हणलं त्याचा, 5 मिनिटात येतो म्हणे ना.
ए काय तर म्हणलं शांताराम काका, 5 मिनिटात येतो, 5 मिनिटात येतो. हा आलो म्हणलं. अन सांगा बरं आता कोणतं काम आहे? एकट्यालेच बोलवलं. हा कोणतं काम आहे सांगा.
पहिले का जबरे आहे म्हणलं तुझ्यासोबत थोडंसं काम अर्जंट. हा बरं झालं का तुझ्यासोबत कोणाला आणलं नाही तू ना, त्या मारत्याले त्या झुमरले फोमरले, काम आहे अर्जंट तुझ्यासोबत.
सांगा ना मग सरपंच साहेब लवकर. हा सांगा लवकर, मला तिकडे जायचं आहे म्हणलं, आमची प्लॅनिंग चालू आहे दुसरी. सांगा सांगा लवकर कोणतं काम आहे?
ठीक आहे, ते सगळं म्हणलं शांताराम भाऊ सांगते, ते ऐकून घे म्हणलं शांताराम भाऊचं का सांगते तर.
सांगा शांताराम काका कोणतं काम आहे?
अबे इकडे ते म्हणलं समोर, तेवढ्या दुरून लेका बोलू राहिलाय तू, इकडे समोर ये.
हे म्हणलं शांताराम काका आलो म्हणलं समोर. सांगा आता कोणतं काम आहे?
अबे लेका जबऱ्या, तू झुम्मरच्या घरी जा ना, झुम्मरले सांग का शांताराम काकान बाबा 2 कोंबडे सांगितले म्हणा, हा जा लवकर ना, पैसे बाबा नंतर देणार आहे म्हणून असं सांगून दे, जा लवकर दोन कोंबडे घेऊन ये.
ले का शांताराम काका 2 कोंबडे कायले पाहिजे म्हटलं? कोंबड्या पोसू राहिला का आता? कोंबड्या धंदा चालू करतं का?
अबे लेका जबऱ्या, मला जर कोंबड्याचा धंदा जर चालू करायचा राहिला असता तर कोंबडे कायले बोलवले असते मी ना, कोंबड्याने बोलवले असते का? जा कोंबडे घेऊन ये म्हणलं दोन.
अरे बाबा तर मला तर सांगतं बाबा कोंबडे कायले पाहिजे तर. हा आता तुमच्या जवळचा माणूस आहे ना मी, एका शब्दात आलो म्हणलं सरपंच साहेबाच्या, तर मला तर सांग कोंबडे कायले पाहिजे तर.
अबे लेका जबरे चिकन पार्टी करायची का बे? हा चिकन पार्टी करायची आहे म्हणलं, जा लवकर कोंबडे घेऊन ये.
हो का, चिकन पार्टी करायची आहे का तुम्हाला? मग कुठं करायची आहे म्हणलं, घरीच करायची आहे का वावरात करायची आहे?
वावरात नाही करायची आहे ना घरी नाही करायची आहे म्हटलं, डायरेक्ट हॉटेलवर जायचं आहे नागपूर साईड. हा तिथं मला हॉटेलमध्ये कोंबडी देऊन द्यायची त्या हॉटेलवाल्याले, तूच काप बॉन तूच भाजी कर ना आम्हाला दे, बस एवढंच करायचं आहे, तू फक्त कोंबडी घेऊन ये.
मी का शांताराम काका, हा मी नाही येऊ का म्हणलं, मावी मला सोडून दिलं बाबा तू ना, एवढ्या जवळचा माणूस असून.
अबे लेका जबरे तुला सोडलं कोण बे? हा तुले नेणार आहे म्हणलं आम्ही चिकन पार्टीमध्ये, तू फक्त कोंबडी तर घेऊन ये. जाऊ म्हणलं गाडी ना, एक म्हणलं सरपंच साहेबाची गाडी आहे, एक म्हणलं तू घेऊन येतो म्हणलं लाईन पाटलाची गाडी, दोघं जण म्हणलं एका गाडीवर ना दोघं जण एका गाडीवर. हा जा म्हणलं कोंबडी घेऊन ये लवकर, वेळ नको करू.
हो हो का असं आहे का ते? हा, ठीक आहे ना, आणतो लवकर. त्या पोट्यान झुमण्यात जर म्हणलं पैसे नाही आणले का तर मग का म्हणे मी?
अबे लेका जबरे तू मायवाला नाव सांग ना बे. हा त्या झुम्मरले का शांताराम काकानं भाऊ सांगितले कोंबडे ना पैसे भाऊ संध्याकाळी देणार आहे असं सांग, देते तो कोंबडे. हा जा लवकर दोन कोंबडे घेऊन ये.
ठीक आहे शांताराम काका, जातो आणि दोन कोंबडे घेऊन येतो. हा बस 5 मिनिटात येतो म्हणलं.
जा लवकर.
कोणाचा फोन आहे का जबरे? हा कोणाचा आपला फोन? अबे का झुम्मर, सरपंच साहेबाचा फोन होय का बे? शांताराम काकानं मला बोलवलं आहे ते शांताराम काकाच्या घरी, तर लवकर जातो म्हणलं आणि येतो म्हणलं मग. हा मग करू म्हणलं प्लॅनिंग का करायची आहे तर. चल बरं जबरे, मी येतो म्हणलं तुझ्यासोबत. हा चल लवकर. अबे नाही बेले काय मारते, मी एकटाच चाललोय म्हणलं, सोबत कोणाले आणायचं नाही सांगितलंय म्हणलं सरपंच साहेबानं, एकटाच आहे म्हणे तू. कोण बेले का जबरे, एकटा कोण बोलवलाय म्हणलं तुले? हा तुझ्यासोबत असं कोणतं अर्जंट काम बोलला म्हणलं सरपंच साहेबाले, एकटा बोलवलाय? हा मी कोण नाही म्हणलं तुझ्यासोबत? अबे लेका धुतंग्या तोंडाच्या, मला एकट्यालेच बोलवलाय ना सरपंच साहेबानं, तर मी जर तुले जर माझ्यासोबत नेलं तर सरपंच साहेब का म्हणा तुला एकटा या सांगितलं, तू येले काय आणलं म्हणा मारतेले, मग मी का म्हणीन? अबे लेका जबरे, तुझ्यासोबत असं कोणतं अर्जंट काम येऊन बोललाय म्हणलं सरपंच साहेबाले, तुझ्यासोबत बा सोबती आणायचं नाही सांगितलं सरपंच साहेबानं. हा चाल चाल पाहू म्हणलं पुढची पुढं. अबे काय चिले का पुढची पुढं? आय बे लेका माणूस किरायते एक माणसाची, मला एकट्याला बोलवलाय ना सरपंच साहेबानं, मग मी तुम्हाला काय जातो म्हणलं मी एकटा येतो म्हणलं लवकर 5 मिनिटात. जा मला जबरे, ह्या मारत्यासोबत काही लागू नको तू. हा जा मला, तुला एकट्याला बोलवाय ना, जा मला, जा जा ये मला लवकर 5 मिनिटात. हा करू मला प्लॅनिंग का करायचं आहे, जा मला लवकर. ठीक आहे झुमर, येतो मला 5 मिनिटात. अबे का झुमर, अ झुमर, अबे कुठं गेला रे या झुमरे? अ झुमर, अ गुंपाजी, अ गुंपाजी. काय बेले का जबरे, काय मला झुम्मर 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 करून आलेले का? आंघोळ करायला चाललो होतो. हा बोलून दिलेले का बाहेर? सांग लवकर कोणतं काम आहे तर. अबे का झुमरे, कोंबडे सांगितले मला शांताराम काका ना, 2 कोंबडे आणून घे म्हणे झुमरच्या घरी जाऊन, म्हणून आलो म्हणलं कोंबडे घ्यायले. कोणतं काम आहे बे शांताराम काका 2 कोंबड्याचं? काय सांगितलं मला कोंबडे? आता झुम्मर मला काय माहित म्हणलं शांताराम काका 2 कोंबडे कायले सांगितले तर मला जा म्हणे झुम्मरच्या घरी ना 2 कोंबडे घेऊन ये म्हणे. हा ठीक आहे, पैसे आणले का म्हणलं?
नाही म्हटलं, पैसे तर नाही आणले बुवा.
पैसे नाही आणले मग कोंबडे कसे भेटा म्हणलं? हा, पैसे आण, कोंबडे घेऊन जा.
जाऊ का म्हणलं मग वापस? शांताराम काका म्हणे संध्याकाळी पैसे देणार आहे बुवा असं सांगून देतो म्हणे झुम्मरले, तर जाऊ का वापस आता?
मग हा मी संध्याकाळी का? हा ठीक आहे, घेऊन जा म्हणलं. अरे काय करते दोन कोंबड्याचं माहिती आहे शांताराम काका, घेऊन जा, घेऊन जा दोन कोंबडे, पण पैसे मला तू सांगते मग संध्याकाळी.
हो का बे झुम्मर, त्या दोन कोंबड्याचे पैसे म्हणलं शांताराम काकाले मागून संध्याकाळी मी सांगतो म्हणलं हा? आता घेऊन जाऊ का म्हणलं दोन कोंबडे?
हा, घेऊन जा म्हणलं दोन कोंबडे, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
हा ठीक आहे.
कुठं चालले हो सरपंच साहेब, शांताराम भाऊ? न मांगा म्हणलं अजून झबरे आहे, देवलाल भाऊ दिसू राहिलाय. हा न हे काय हो म्हणलं गाडीवर? हा थैल्यामध्ये काय आहे? काय हो सरपंच साहेब थैल्यामध्ये? कुठं नाही हो मोठे पाटील, येतो म्हणलं थोडंसं घुमघाम करून. आता काय म्हणलं पेरणाही झाल्या, कापसाची लागवडी झाली, आता येतो म्हणलं थोडंसं फिरून, म्हणून चाललो बुवा बाहेर. अहो पण सरपंच साहेब जिथं चालले आहे म्हणलं त्या जागेचं नाव तर असेल ना, कुठं चालले आम्हाला तर सांगा बाबा. अहो मोठे पाटील, ते फवारणीचं आहे का नाही ते औषध घ्यायला चाललो आहे म्हटलं, त्याच्यासाठी या थैला घेतलाय. हा आता काय सांगावं म्हणलं तुम्हाला, चाललो म्हणलं फिरायले, हा औषध घ्यायला चाललोय म्हणलं, आता फवारणी मारायला लागेल ना. हो बेले का जबरे, तू कुठं चाललाय म्हटलं यासोबत? हा तूही चालला का म्हणलं फवारणीचं औषध घ्यायले?
आपा मी नाही चाललोय मला ते फवारणीचं औषध घ्यायले. आता देवलाल काकाले काही ऑटो फॅटो भेटला नाही तर लाईने पाटलाची गाडी आण म्हणे, पेट्रोल मी टाकतो म्हणे, म्हणून चाललो म्हणलं आता देवलाल काकाले घेऊन.
डेनी बुडा, तू कायले टेन्शन घेतं काय? हा आता ते पोट्ट का लहान आहे का म्हणलं जबरे? हा आता लग्न एवढं पोट्ट झालं आहे, लग्न होऊन नाही राहिलं आहे त्याचं, कसंही लग्न जुळलं होतं ते मोडून गेलं, मग आता तो फिरणार नाही का म्हणलं? हा जाऊ दे ना म्हणलं, जाणं म्हणलं घरी न बस म्हणलं आरामशीर. अबे लेका शांताराम, तू लेका आहे बे. हा इथं म्हणलं स्वयंपाक पाणी कोण करून मग, मला जमत नाही ते बरोबर. हा या पोट्ट्यानं म्हणलं स्वयंपाक पाणी बी करून ठेवला का नाही ठेवला तर मला का माहीत.
आपा स्वयंपाक सकाळी झालाय म्हटलं, हा वरण भात केलाय म्हणलं, वांग्याची भाजी पोळ्या केल्या आहे, ते तुमच्यासाठी म्हणलं आंब्याचा रस बी करून ठेवलाय. हा जा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, घरी जा मस्त आरामशीर, हातपाय धुवा ना जेवण करा म्हटलं, जा.
घे का डेनी बुडा, हा समजलं का म्हणलं? घरी म्हणलं स्वयंपाक पाणी बनवून आहे ना, तू इथं म्हणलं फपल फपल करू राहिलाय. जा ना म्हणलं ते भात वरण वांग्याची भाजी पोळ्या करून ठेवल्या, आंब्याचा रस केला आम्ही ते तुझ्यासाठी, तू इथं म्हणलं कटर कटर करू राहिलाय, जा लवकर. चलाचा का म्हणलं शांताराम भाऊ, तिकडे वेळ होईल ना आपल्याला. हो म्हणलं सरपंच साहेब, चलाच नाही तर काय आता, येतो म्हणलं मोठे पाटील, हा लवकर म्हणलं ते फवारणीचं औषध घेऊन येतो म्हणलं. हा. ठीक आहे शांताराम भाऊ, आता तू म्हणलं ते फवारणीचं औषध घ्यायला चाललाच आहे तर माझ्यासाठी म्हणलं ते 1 लिटरची म्हणलं ते तणनाशक जे आहे की नाही ते बॉटल आणून घेतो म्हणलं. ठीक आहे मोठे पाटील, टेन्शन घेऊ नका, मी आणून घे म्हणलं तुमच्यासाठी ते फवारणीचं औषध. हा टेन्शनच नका घेऊ. हा चला हो सरपंच साहेब, चला लवकर. तुळशीराम भाऊ, मला तर असं काही ना काही म्हणलं गडबड चालू आहे. हे म्हणलं काही फवारणीचं औषध घ्यायला काही चालले नाही चौघ जण, हे कुठं ना कुठं म्हणलं पार्टी वार्टी करायला चालले आहे, त्या थैल्यामध्ये काही ना काही आहे.
असं म्हणून तर म्हणलं झबऱ्यानं मायापासून दोन कोंबडे नेले रे बाबा. हा शांताराम काकानं दोन कोंबडे सांगितले होते मला, माझ्या घरून मला दोन कोंबडे नेले म्हणलं, ह्या थैल्यामध्ये कोंबडेच होते.
हो का, तू या घरून कोंबडे नेले का म्हणलं शांताराम भाऊ ना? बरोबर आहे, थैल्यामध्ये म्हणलं कोंबडेच आहे ना. माझ्यासोबत म्हणलं शांताराम भाऊ सरपंच साहेब खोटे बोलले काय का बाबा फवारणीचं औषध घ्यायला जातो म्हणून? मग हा बिन माया संग खोटे बोलायचे राहिले काय? मोठे पाटील आपल्याला काय करायचं आहे सांगा आता. हा आता ते म्हणलं ते हॉटेलवर पार्टी करायला जाव का काही करायला जाव, आपल्या पैशाने खाऊ राहिले का ते सांगा बरं तुम्ही. हो हे की गोष्ट बरोबर आहे म्हणा, आपल्या पैशाने काही खाऊ राहिले काय ते, जाऊ द्या म्हणलं आपल्याला काय करायचं आहे. चला बा मोठे पाटील चालतो म्हणलं आता. बढिया म्हणलं झबऱ्यानं म्हणलं माया नातवानं ते जे आंब्याचा रस वस सगळं बनवून ठेवला म्हणते, आता जेवून घेतो बा, आता सकाळपासून जेवलो नाही की नाही. चालतो मग आता. ठीक आहे ना रे बुडा, आता तू चालला म्हणलं घरी ना, आम्ही काय इथं का हजामत करू का? चला म्हणलं सगळेच जण. अबे घेणं बे का जबऱ्या, लवकर लवकर चालव म्हणलं गाडी. काय लेका झकड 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 बंडी सारखा गाडी चालवला आहे, लवकर लवकर घे.
देवलाल काका गाडी तर बरोबर चालू आहे म्हणलं 60च्या स्पीड मध्ये. हा आता का तुला का उडत उडत नेऊ बा वरत विमानासारखा? हा बरोबर चालू आहे ना गाडी.
अबे लेका झबऱ्या कायची बरोबर चालू आहे बे गाडी, लवकर लवकर गेले का तिकडे म्हणलं अजून पाण्या पावसात म्हणलं लवकर घरी बी यायचं आहे. हो बे लेका झबऱ्या घे म्हणलं थोडंसं स्पीड मध्ये घे गाडी.
ठीक आहे शांताराम काका स्पीड मध्ये ना, ठीक आहे ठीक आहे. आता मला म्हणता नका रे बाबा, हा स्पीड मध्ये गाडी चालवतो म्हणलं डायरेक्ट म्हणलं 80 90च्या 100च्या स्पीड मध्ये गाडी घेतो, मग म्हणता नका का एवढ्या फास्ट गाडी चालवते म्हणून जबऱ्या.
नाही म्हणत, घे लवकर लवकर घे. या म्हणलं शांताराम भाऊ पंजाबी ढाबा, या ढाब्यावर म्हणलं आपल्याला सगळी व्यवस्था करून भेटते. हा तुम्हाला जे पाहिजे ते सगळं भेटते म्हणलं इथं. हा सांगा लवकर कसा वाटते? सरपंच साहेब ढाबा तर चांगला वाटू राहिला आहे, पण आता वरतून वरतूनच चांगला वाटू राहिला आहे का म्हणलं इथं खाणं वाणं सगळं म्हणलं चांगलंच भेटते. शांताराम भाऊ तू फक्त इथं जेवण तर करून पाय म्हणलं चिकन किंवा मटनचं, तेव्हा म्हणशील तू होय रे भाऊ पंजाबी ढाबा, पहिले जेवण तर कर तू. नाही ते तर करतोच म्हणा आता जेवण, पण सगळ्या सुविधा भेटेल ना आपल्याला. ते की भेटते का म्हणलं इथं? हा ते दे समजलं का? का शांताराम भाऊ हा काय ते म्हणलं चांगला क्लिअर बोल. सरपंच साहेब शांताराम भाऊ तो समजलं नाही का तुम्हाला? ते म्हणजे ते लाईटमध्ये लाईटमध्ये हा समजले नाही का अजून बी? क्लिअर बोललं का शांताराम भाऊ? मग लाईट म्हणजे म्हणजे ते दारू का दारू नाही ते नाही भेटत रे भाऊ इथं. हा तुम्हाला जर ते प्यायची असेल तर तुम्हाला बाहेरून आणावं लागन. ते इथं फक्त म्हणलं जेवण भेटते आणि बनवून भेटते ते कोंबड्याचं चिकन फिकन मटन बटन, पण ते भेटत नाही म्हणलं इथं. तुम्हाला बिअर बारमधून किंवा वाईन शॉपमधून सगळं आणावं लागेल तिकडून. का सरपंच साहेब ते नंतर पाहू म्हणलं, पहिलं बनवून घेऊ म्हणलं ते चिकन विकन काय आहे आपलं ते नंतर पाहू.
हाँ, बोलिए भैया. अरे यार सरदार जी, हमको चिकन खाना है बोला. हाँ, ठीक है ना भैया, चिकन भी है हमारे पास, मटन भी है, अंडागिरी भी है. क्या चाहिए आपको? चिकन चाहिए क्या? नहीं नहीं सरदार जी, मैं वैसा नहीं बोल रहा हूँ आपको. हमने खुद से दो कोंबड़े लाए हैं, हाँ, तो वो बनाकर मिलेगा क्या हमको चिकन? वो कोंबड़े का चिकन मिलेगा क्या बनाकर? हाँ, ठीक है ना भैया, आपने घर से कोंबड़े लाए हैं ना दो, तो वो भी मिलेगा ना बनाकर? हाँ, ठीक है ना, ठीक है ना. तो मैं क्या बोल रहा हूँ सरदार जी, चिकन बनाने के लिए बोला कितनी देर लगेगी? फटाफट हो जाता है भैया, टेंशन मत लो तुम, आधे घंटे में आपका चिकन तैयार होगा. हाँ, कोंबड़े लाए हैं ना आपने थैले में? हाँ, कोंबड़े थैले में ही है. बंडो, ए बंडो, इधर आओ. बंडो, इधर आओ बोला. बोलिए मालक. मैं क्या बोल रहा हूँ बंडो, ये चार लोग हैं ना, उन्होंने खुद से घर से दो कोंबड़े लाए हैं, वो कोंबड़े ले जाओ अंदर और काट के, हाँ, चिकन बना लो. हाँ, ठीक है ना? ठीक है मालक, ठीक है. हाँ, दे दो भैया, वो थैले में है ना कोंबड़े? हाँ सरदार जी, इस थैले में है दो कोंबड़े. मैं क्या बोल रहा हूँ बंडू, वो थैला ले जाओ अंदर और जो कोंबड़े है ना वो निकाल के, हाँ, धो धा के, हाँ, पूरा काट के, हाँ, सब्जी बना लो. हाँ, ठीक है, चिकन की. हाँ, ठीक है, ठीक है. अहो सरपंच साहेब, केव्हा होते म्हणलं चिकनची भाजी? ह्या होय का म्हणलं तुमचा पंजाबी ढाबा? अर्ध्या घंट्यापासून म्हणलं इथं हजामत करत बसलो आहे भाजीवर, अजून म्हणलं काहीच तयार नाही. शांताराम भाऊ, आपल्या घाईनं कसं होईन म्हणलं ते? आता दोन कोंबडे म्हणलं आपण आणले, ते कापन म्हणलं, तो सगळं धुईधाय करन, सगळं म्हणलं चिकनची भाजी करन, पोळ्या करन, भात करन, लय वेळ लागते ना. हा? कमीत कमी म्हणलं एक घंटा लागते ना त्याले, आपल्या मनात नाही होणार ना ते. अहो सरपंच साहेब, असं जर माहीत राहिलं असतं का एवढा वेळ लागते बा या ढाब्यावर, तर समोर गेलं असतं म्हणलं आपण त्या हॉटेलवर मोठ्या. आता तुम्ही म्हणे इथं पंजाबी ढाब्यावर लवकर बनते बा म्हणून, म्हणून इथं आलो, तिथं वेळच लागू राहिला अजून. शांताराम भाऊ, थांब बरं थोडसा, मी सरदारजीला बोलवतो म्हणलं, त्याला विचारतो किती वेळ आहे आता. थांब थांब थोडसा. सरदारजी, ओ सरदारजी. हाँ, बोलिए भैया. अरे यार सरदार जी, कितनी देर लगेगी बोला चिकन लाने के लिए? हाँ, आधे घंटे से खटिया पर बैठे हैं हम, अभी तक चिकन नहीं लाए. बस बस भैया, 5 मिनट में चिकन आ जाएगा आपका. यार क्या सरदार जी, 5 मिनट 5 मिनट करके आधा घंटे के ऊपर हो गया है ना. हाँ, अभी तक चिकन नहीं लाए आपने. ठीक है, मैं जाके देखता हूँ चिकन बना कि नहीं बना तो. हाँ, जाके देखता हूँ मैं. हाँ, ठीक है, थोड़ा जल्दी देखो ना. ठीक है, ठीक है. हे काम तो सरपंच साहेब, आता ह्या सरदारजी कवा जाईन ना का आता तिथं सांगते का नाही सांगत का अजून म्हणलं वेळ लावते. त्याच्यापेक्षा एक काम करू आपण, आपण दोघं जाऊन पाहू म्हणलं, खरोखर बनलं चिकन का नाही बनलं तर. हा, चालता का म्हणलं सांगा किचनमध्ये. मग आपण शांताराम भाऊ गेला ना म्हणलं सरदारजी पाहिले का चिकनची भाजी झाली का नाही झाली म्हणून. मग आता आपण गेलो तर का म्हणून सरदारजी, हा, तुम्हाला विश्वास नाही होता का म्हणून? सरपंच साहेब, आपण असं काय सांगायचं का त्याला आम्ही पाहिले आलो म्हणून चिकन झाला का नाही झाला म्हणून? हा, सरदारजीला सांगायचं का बा मी बाथरूमला आलो होतो म्हणून, असं सांगायचं ना. ठीक आहे शांताराम भाऊ, चाल बरं पाहूनच घेऊ बरं चिकनची भाजी झाली का नाही झाली तर. चाल चाल लवकर.
अरे यार बंडू, अभी तक चिकन नहीं हुआ क्या? हाँ, तैयार नहीं क्या चिकन की सब्जी? वो लोग चिल्ला रहे हैं, कब चिकन होगा, कब चिकन होगा. हाँ, आधे घंटे से बैठ के हम, अभी तक चिकन की सब्जी नहीं लाई. हाँ, हुआ नहीं क्या चिकन? मालक, हो गया ना, सभी तो रेडी है. देखो ना, आपके सामने तो है. चावल भी है, चिकन भी तैयार है, रोटी भी तैयार है, सभी तो तैयार है ना. अरे यार भैया, आपको बोला था ना, अभी 5 मिनट में ला रहा हूँ चिकन. हाँ, आप मेरे पीछे पीछे आ गए. यार नहीं सरदार जी, हम आपके पीछे नहीं आए, हमको बाथरूम लगी थी, इसलिए हम बाथरूम में गए थे. तो चलो बोला किचन कैसा है तो देख लेते, इसलिए हम आपके पीछे आ गए इधर. हाँ, ऐसा है क्या? ठीक है ना, अभी सब रेडी है, देखो सब रेडी है. ये देखो भैया, आपका चिकन भी तैयार है, आपका चावल भी तैयार है, आपकी रोटी भी तैयार है. जो आपने बताया था ऑर्डर में सभी तैयार है. अभी 5 मिनट में आपका ऑर्डर लग जाएगा, हाँ? ठीक है ना? ठीक है सरदार जी, हम चलते हैं अभी खटिया पे, आप ऑर्डर ला लो तब तक. हाँ, ठीक है भैया, आप चले जाओ, मैं ऑर्डर भेजता हूँ. हाँ, जाओ जाओ आप. चल का शांताराम भाऊ, येते म्हणलं 5 मिनिटामध्ये आपला ऑर्डर, चल लवकर. हे का शांताराम भाऊ आता हा चिकनही आहे, पोळी आहे, भाती आहे म्हटलं, सलादी आहे म्हटलं, अजून सगळं काय काय आहे तुला सगळं आहे म्हटलं इथं तयार. घ्या म्हटलं, आता करा चालू. सरपंच साहेब, मायाबीन चिकन विकन सगळंच आहे म्हणलं रेडी, पण ते पाहिजे होती म्हणलं थोडीशी अर्धी अर्धी, थोडंसं म्हणलं बरं राहत होतं, नाही तर मजा नाही येत म्हणलं थोडंसं हे चिकन खाण्यात. शांताराम भाऊ, तुला पहिलं सांगितलं होतं, आता एका घंट्यापासून आपण इथं बसलो आहे. हा, आता हे झबरेले पाठवून दिलं असतं गाडी घेऊन वाईन शॉपमध्ये न बोलून घेतली असती म्हणलं दोन निपा. हा, काय म्हणलं तू पाठवलं असतं नाही तर सरपंच साहेब, मला वाटलं बा हा इथं म्हणलं जवळपास असं नाही म्हणलं कुठं बिअर बार की. आता इथं आहे का म्हणलं जवळपास, आता भेटन का म्हणलं? आता कुठं काय शांताराम भाऊ, आता नाही जमत. 5 किलोमीटर आहे म्हणलं इथून बिअर बार. इथून म्हणलं 15 मिनिट जायले, 15 मिनिट यायले, हा लय वेळ लागत, जाऊ दे आता.
देवलाल काका, तुला पाहिजे होतं का? हा, लाईट मध्ये म्हणलं अर्धी हा पाहिजे होती का?
पाहिजे तर होती, पण आता कोणी गेलंच नाही. हा, तर आता काय मी काय तिथं पैदल जाणार आहे बा? मला गाडी जमत नाही. आता मला खरोखर गाडी जमली असती ना तर मी माझ्यासाठी आणली असती मला एक नीप. पण काय करता आता, तू गेला नाही ना, तर जाऊ दे ना. काय देवलाल भाऊ, काय म्हणलं ते काय मरतं का म्हणलं नाही पेली तर घे म्हणलं. आता एवढं चांगलं म्हणलं जेवण आहे म्हणलं आपल्या समोर चिकनचं, ते नाही खाऊ राहिले, ते दारूचं विचार करू राहिले तुम्ही. जाऊ दे, जाऊ दे, नंतर पाहू दे.
शांताराम काका, हा काही विचार नको करू म्हणलं तू आता, राहू दे राहू दे. हा, तुला पाहिजे होती का?
हा बेले का पोट्टेले का जबऱ्या, तुले काय बेले का? इथं म्हणलं चिकनची पार्टी आहे मस्त, थोडीशी म्हणलं लाईट लाईटमध्ये जर घेतली नाही तर मजा येत नाही ना चिकनची पार्टीमध्ये, म्हणून थोडीशी जर घेतली असती तर बरं राहिले असतं.
काका, आता शांताराम काका, पहिले कोण नाही सांगितलं मला? आता म्हणलं हे सगळं रेडी तयार झालं म्हणलं ऑर्डर ना, आता सांगू राहिलाय. एक घंटा पहिले कोण नाही सांगितलं? गेले असतो म्हणलं गाडीनं पार्सल घेऊन आला असतो म्हणलं एक एक दोन दोन निपा.
हे ना का शांताराम भाऊ, मा दोन कोंबडे आणले म्हणलं आपण गावातून, इथं म्हणलं बनवायला लावले आणि आता म्हणलं एवढं चांगलं जेवण म्हणलं वाया जाईन ना, बिन बोलतो अजून अर्धा घंटा वेट जाईन, त्याच्यापेक्षा करा म्हणलं जेवण चालू. ठीक आहे सरपंच साहेब, आता काय करता म्हटलं, आता जेवण तर चालू करावंच लागेल ना. करा मग आता, घ्या घ्या, करा चालू.